नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. राज्य शासनाकडून दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या चतुर्थ श्रेणी पद मिळण्याच्या मागणीसंदर्भात महसूल सेवक संघटना तालुका तिरोडा यांनी अखेर कठोर भूमिका घेतली. संघटनेच्या वतीने दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी तालुकास्तरीय एक दिवसीय कामबंद संपाचं आयोजन करण्यात आलंय. या आंदोलनाला तालुक्यातील सर्व महसूल सेवकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. दिवसभर महसूल विभागाचे कामकाज ठप्प राहिल्याने नागरिकांना अडचणींना सामोरे जावं लागलंय. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शासनाकडे अनेकदा निवेदनं देऊनही, सभा चर्चा करूनही मागण्या मान्य होत नाहीत. महसूल सेवकांचे प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित राहिलेत. कामाचा बोजा प्रचंड वाढला असून सुद्धा सेवकांना अपेक्षित पदोन्नती व सोयी सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळे चतुर्थ श्रेणी पद मिळण्याची ही मागणी आता निर्णायक झाली. याच पार्श्वभूमीवर संघटनेने पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नागपूर कोराडी येथील निवासस्थानी बेमुदत संप पुकारण्यात आलाय. या आंदोलनात संपूर्ण जिल्ह्यातील महसूल सेवक सहभागी होणार असल्याचं पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. संघटनेने इशारा दिला आहे की जर शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर बेमुदत संप अधिक व्यापक केला जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहील. महसूल सेवकांच्या या आंदोलनामुळे तालुका तसेच जिल्ह्यात प्रशासकीय यंत्रणा ठप्प होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिक व ग्रामस्थ याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत असून महसूल सेवकांच्या मागणीला शासन काय प्रतिसाद देते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. Rajesh Kumar Taywade, 7 Star News, Gondia.
महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी, महसूल सेवकाला चतुर्थ श्रेणी, महसूल सेवक संघटनेचा.